नमस्कार, सुमन एंटरप्राइजेसमध्ये आपले स्वागत आहे. ज्येष्ठ नागरिक ओळखपत्र बनवा, वय 60 वर्षे किंवा त्याहून अधिक असणाऱ्यांसाठी. कुठेही जाण्याची गरज नाही, सर्व काम व्हॉट्सॲप किंवा ईमेलद्वारे ऑनलाईन केले जाईल. संपर्क करा आजच. सुमन एंटरप्राइजेस, सानपाडा, नवी मुंबई. मोबाईल 9082169509. Email ID sumanenterprises.sector3sanpada@gmail.com. त्वरित सेवा, विश्वसनीय मार्गदर्शन, घरबसल्या सुविधा. आवश्यक कागदपत्रे: ओळख पुरावा, अर्जदाराचा आधार कार्ड, मतदान ओळखपत्र, पासपोर्ट, वयाचा पुरावा, शाळा सोडल्याचा दाखला, पासपोर्ट, पत्त्याचा पुरावा, राशन कार्ड, वीज बिल, भाडेकरार, पासपोर्ट साईज फोटो एक नग, स्वाक्षरी, मोबाईल नंबर, ईमेल ID, अर्ज भरलेला फॉर्म, सेल्फ डिक्लरेशन फॉर्मॅट उपलब्ध आहे. महाराष्ट्रात ज्येष्ठ किंवा वरिष्ठ नागरिक ओळखपत्राचे फायदे. प्रवास सुविधा फायदे: ST बसमध्ये 50% सूट, ज्येष्ठ किंवा वरिष्ठ नागरिकांचे वय 65+ असणे आवश्यक. रेल्वे, पुरुष 40%, ज्येष्ठ किंवा वरिष्ठ नागरिकांचे वय 60+ असणे आवश्यक. महिला 50%, ज्येष्ठ किंवा वरिष्ठ नागरिकांचे वय 58+ असणे आवश्यक. बेस्ट किंवा NMMTमध्ये सवलतीचे पास. आरोग्य फायदे: शासकीय रुग्णालयात प्राधान्य सेवा, औषध लॅबमध्ये 10 ते 30% डिस्काउंट, विशेष हेल्थ इन्शुरन्स योजना. शासकीय योजना फायदे: म्हाडा आणि सिडको घरकोटा, पेन्शन योजना, मोफत कायदेशीर मदत, महात्मा फुले आरोग्य योजना. आर्थिक फायदे: बँकांमध्ये प्रायोरिटी सेवा, SCCS व FDवर जास्त व्याज, IT सूट, ज्येष्ठ किंवा वरिष्ठ नागरिकांचे वय 60+ असणे आवश्यक, 3 लाख रुपये. ज्येष्ठ किंवा वरिष्ठ नागरिकांचे वय 80+ असणे आवश्यक, 5 लाख रुपये करमुक्त. व्याजावर 50,000 रुपयेपर्यंत सूट, 80TTB. इतर फायदे: उद्याने, संग्रहालय, थिएटरमध्ये सवलत, खाजगी टूर किंवा इन्शुरन्समध्ये 5 ते 10% डिस्काउंट. संपर्क करा आजच. सुमन एंटरप्राइजेस, सानपाडा, नवी मुंबई. मोबाईल 9082169509. Email sumanenterprises.sector3sanpada@gmail.com. त्वरित सेवा, विश्वसनीय मार्गदर्शन, घर बसल्या सुविधा. हा मेसेज जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि तुमच्या घरातील व नातेवाईक वरिष्ठ नागरिकांनाही याचा लाभ मिळवून द्या. धन्यवाद.